नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश ऑफिसमधनं ईश्वरी येण्याची वाटच पाहत असतो आणि त्याने ईश्वरीसाठी पिवळ्या कलरचं गुलाब आणलेलं असतं. मग त्याच्यानंतर ईश्वरी खूप दुखावलेली असते आणि ती रडतच घरी रस्त्याने येत असताना राकेश ईश्वरीसमोर ते गुलाब धरतो आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या डोळ्यातलं पाणी पाहता राकेश लगेच आश्चर्याने विचारतो, ईश्वरीजी अहो काय झालं? तुम्ही ते पहिल्यांदा अश्रू पुसा, मला तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू कधीच सहन नाही होत. मग त्याच्यानंतर ईश्वरी राकेशच्या सांगण्याप्रमाणे लगेच तिचे डोळे पुसते. मग त्याच्यानंतर राकेश आता ईश्वरीला पिवळ्या कलरचं गुलाब देतो. त्याच्यानंतर ईश्वरी शांतपणे गुलाब घेते आणि त्याने ईश्वरीसाठी एक चॉकलेटसुद्धा आणलेलं असतं. ईश्वरी thank you म्हणत स्माईल देते. हे पाहता राकेश म्हणतो की ईश्वरी तुमच्या चेहऱ्यावरती ना गोड स्माईल छान दिसतं आणि हे असे अश्रू नाहीत. राकेश आता बरोबर ईश्वरीला काही ना काहीतरी करून इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असतो. राकेश विचारत असतो, बरं मला सांगा आता काय झालंय? ईश्वरी सांगू लागते, राकेशजी एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये ना खूप आदर असतो. एखाद्या घटनेमुळे आपण त्या व्यक्तीला आपल्या मनात जागा देतो, पण अचानक आपल्याला कळतं की तो माणूस माणूस नाही तर सैतान आहे. त्याला आपलं फक्त वाईट झालेलं बघायचं आहे. राकेशला तर काही समजतच नसतं. राकेशला वाटतं की ती माझ्याचबद्दल बोलते, पण मात्र राकेश विचारतो की ईश्वरीजी तुम्ही कोणाबद्दल बोलताय? ईश्वरी लगेच सांगते की अर्णव राजे शिर्के. आता राकेश बरोबर याच संधीचा फायदा उठवायचं ठरवतो आणि ईश्वरीच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून देऊ लागतो की ईश्वरीजी मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलंय की तो माणूस त्यातलाच आहे. बरं आता मला सांगा की यावेळी त्याने काय केलंय? ईश्वरी सांगू लागते की राकेशजी अहो ज्या व्हिडिओमुळे मला माझं इंदोर, मला माझं घर सोडावं लागलं ना, तो व्हिडिओ त्या अर्णव राजे शिर्केने मुद्दाम व्हायरल केलेला आहे. राकेश सांगू लागतो, अर्णव राजे शिर्के ना असाच आहे, त्याने त्याच्या कॉम्पिटेटरला सुद्धा एक एक करत संपवलंय. तुमच्यासारखी निरागस भोळी मुलगी तर त्याच्यासारखी खूप सोपं टार्गेट आहे. तुम्हाला कळणारही नाही असे गेम तो रोजच खेळत असतो. शहाण्या माणसाने सुद्धा त्याच्यापासून लांब राहिलेलं बरं. तुम्ही काहीही करून त्याच्यापासून लांब राहा. ईश्वरीजी मला तुमची ही अवस्था बघवत नाहीये. तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती किती आनंद होतो आणि आता बघा तुमचा चेहरा किती कोमेजून गेलाय. या ओठांवरती ना फक्त गोड स्माईल शोभून दिसते आणि या डोळ्यामध्ये फक्त आनंद. ईश्वरीजी माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कायम आनंदी राहा आणि तुमच्यासाठी मी एक सुचवू का, ही नोकरी तुम्ही सोडून द्या. एवढं मोठं नुकसान केलंय त्या माणसाने तुमचं, तिथे कशाला नोकरी करायची? ईश्वरी सुद्धा शांतपणे राकेशचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते की बरोबर आहे, त्या अर्णव राजे शिर्केने मला रिझाईन सुद्धा करायला सांगितलंय. राकेश म्हणतो करून टाका लगेच रिझाईन, कशाला जाऊन रोज फक्त तिथे तोच त्रास सहन करायचा. तुम्ही एव्हानं रिझाईन करायचा डिसिजन घेतलाच असेल, मी तुम्हाला ते वेगळं सांगायची गरज नाहीये.
कदाचित तुमचं नोकरीच्या बाबतीमध्ये काय करायचं काय नाही करायचं हे ठरलं देखील असेल, त्यामुळे बघा काय करायचं. ईश्वरी राकेशला एक शब्दही काही बोलत नाही आणि सांगते की मी येते आता. मग राकेश सांगतो की काळजी घ्या. मग ईश्वरी हो बोलून शांतपणे जाऊ लागते, पण राकेश परत थांबवतो आणि ईश्वरीला म्हणतो की चॉकलेट खा आठवणीने आणि खास मी तुमच्यासाठी आणलंय. पण मात्र ईश्वरी काहीच बोलत नाही, हो बोलते आणि लगेच तिकडनं निघून जाते. मग राकेश आता स्वतःशीच विचार करत म्हणतो की काहीही न करता देवच पावला म्हणायचा. वा वा राकेशजी, आपलं नशीब आपल्याला साथ द्यायला लागलंय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी शांतपणे घराच्या बाहेर झाडाखाली बसलेली असते आणि तिला लावण्याचं बोलणं आठवत असतं की ती क्लिप अर्णव राजे शिर्केनेच व्हायरल केली, जिच्यामुळे तुला तुझं घर, तुझे आई वडील, तुझं शहर सोडून इथे यावं लागलं ईश्वरी. आणि त्याच्यानंतर अर्णवने सुद्धा स्वतः कबूल केलेलं बोलणं ईश्वरीला आठवत असतं की अर्णव म्हणाला होता, तू हे जे काही बोलतीयस ना ते सगळं मी केलंय. ईश्वरी या गोष्टीचा विचार करतच असते, पण मात्र तेवढ्यात नम्रता ईश्वरीला पाहते. नम्रता ईश्वरीकडे विचारते की ईशू काय गं, काय झालं? आज ऑफिसमधनं आल्या आल्या इथे येऊन बसली आहेस. आज माझ्या या बडबड बाहुलीला काय झालं, ती एवढी अशी सुमसुम काय आहे? आता नम्रता विचारत असते की मॅडम नेमकं मॅटर काय आहे? पण मात्र आता ईश्वरी लगेच विचार करत रडायला लागते आणि नम्रताला मिठी मारते आणि तिच्या मिठीमध्ये खूप रडत असते. नम्रताला तर हे अचानक ईश्वरीला काय झालं काहीच समजत नसतं आणि ती घाबरत विचारत असते, अगं ईशू काय झालं? ती ईश्वरीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. आता ईश्वरी सांगते, अगं ताई, त्या इंदोर फॅशन शोच्या व्हिडिओची क्लिप व्हायरल करणारा माणूस अर्णव राजे शिर्के होता. अगं तो फॅशन शो मी मुद्दाम फ्लॉप केला असं त्याला वाटतं आणि म्हणून त्याने त्याच्या लोकांना ती क्लिप व्हायरल करायला लावली आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले आई बाबा आपलं घर सोडून इथे यावं लागलं. लोक आपल्या आईबाबांना वाटेल ते बोलले आणि त्याचं कारण फक्त हा माणूस होता. नम्रता म्हणू लागते, अगं ईशू तू काहीही काय बोलते हे सगळं. ईश्वरी सांगते, अगं ताई हो, ती क्लिप व्हायरल झाल्यानंतर आपल्या आईबाबांना किती त्रास झाला. आज आपल्याला आपल्या घरापासून लांब राहावं लागतंय आणि त्याचं कारण फक्त हा अर्णव राजे शिर्के. ताई अगं त्या माणसामुळे एका दिवसात आपली जिंदगी बदलून गेली. नम्रता सुद्धा ईश्वरीचं सगळं बोलणं शांतपणे ऐकत असते आणि तिला सुद्धा याच्यावरती विश्वास बसत असतो. नम्रता सांगते, पण मीडियासमोर तुझी बाजू घेणारा तर हाच माणूस होता. ईश्वरी सांगते, अगं ताई त्याने माझ्यासाठी नाही, त्याने स्वतःची आणि कंपनीची इमेज वाचवण्यासाठी हे सगळं केलं. अगं तो खूप वाईट माणूस आहे गं ताई. मग आता नम्रता ईश्वरीला शांत करत असते आणि तिला म्हणत असते की हे बघ ईशू, तू रडू नको, तू शांतपणे मी काय बोलतीये ना ते ऐकून घे. पण मात्र आता ईश्वरी चिडत म्हणत असते की तो माणूस नाही तर राक्षस आहे. अगं त्याला कोणाची काही पडलेलीच नाहीये.
आता नम्रता म्हणू लागते, अगं पण तो असा काय, याचं काहीतरी कारण असेल. तू जे बोलतीस ते कदाचित बरोबर सुद्धा असेल, पण मात्र तुला एक सांगू का, त्या दिवशी तो मीडियासमोर बोलताना मला कुठेतरी त्याच्या डोळ्यात सच्चाई दिसली. आपले बाबा कायम एक गोष्ट सांगतात आणि ती गोष्ट एवढ्या सहजासहजी विसरलीस तू की प्रत्येक माणसाला परिस्थिती घडवते. अगं ईशू मुळात माणूस वाईट नसतो. ईश्वरी म्हणते, एवढा वाईट, एखाद्या मुलीचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं, एवढा वाईट. नम्रता सांगू लागते, ईशू मला काय माहिती नाही, पण त्याच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी घडलं असेल ना की त्याच्यामुळेच तो असं वागत असेल. ईश्वरी म्हणत असते, ते काही मला माहिती नाही, पण माझं एक ठरलंय ताई, तो जर एवढं पत्थर देईल आणि निर्दयी वागू शकतो तर मी सुद्धा तशी वागू शकते ना. आता माझा फैसला झालाय, मला आता नीट समजलंय आता नेमकं मला काय करायचंय. आणि ईश्वरीच्या डोक्यामध्ये आता भलतंच काहीतरी सुरू असतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश आणि अर्णव दोघे ऑफिसमध्ये येत असतात आणि मग त्याच्यानंतर आकाश म्हणतो की दादा मला समजलंय की तू त्या ईश्वरी देसाईला काढलं. अर्णव म्हणतो की प्रॉब्लेम निघून गेलाय, मी तिला काहीच नाही केलं आणि I am very sure की ती परत आता ऑफिसमध्ये परत नाही येणार. पण मात्र तेवढ्यात लगेच ईश्वरी अर्णवला गुड मॉर्निंग म्हणते आणि ईश्वरीला परत आलेला पाहता अर्णव आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतो. ईश्वरी आता लगेच अर्णवच्या जवळ येते. तिच्या हातामध्ये एक फुलांचा बुके असतो. आकाश तर ती सगळी गंमत हसत बघतच असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी गुड मॉर्निंग बोलते. इकडे आता अर्णव म्हणतो, I hate flowers, कारण मला फुलं नाही आवडत. पण ईश्वरी सांगते, सर ही फुलं तुमच्यासाठी नाहीच आहेत ना. अहो खाली एक मुलगी ना फुलं विकत होती, पण मात्र तिच्याकडनं कोणीच फुलं विकत घेत नव्हतं, म्हणूनच मी घेतली, तिला निदान एक वेळचं खायला तरी मिळेल. आता त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला बरोबर टुचकं बोलते. हे पाहता अर्णव लगेच शांतपणे तिकडनं निघून जातो. आकाश इकडे ईश्वरीला एक स्माईल देत तिला welcome असं विश करतो आणि त्याच्यानंतर तो सुद्धा तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर अर्णव इकडे कॅबिनमध्ये असतो आणि तो एका खेळण्याबरोबर खेळत खेळत त्याला ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की त्या व्हिडिओनंतर माझी लाईफ पूर्ण बदलली आणि त्या व्हिडिओनंतर लोकांनी माझ्याकडे ज्या नजरेने पाहिलं ना ते तुम्हाला नाही माहिती. आणि अर्णवला हे सगळं आठवत असतं आणि अर्णव या गोष्टीचा विचार करत असतो. ईश्वरीसुद्धा तिथेच बाजूला उभी असते आणि ती आश्चर्याने अर्णवची सगळी गंमत पाहत असते. ईश्वरी आता त्याच्यानंतर अर्णवला विचारते की सर काय काम करू. अर्णव ईश्वरीकडे पाहतो आणि त्याला लगेच ईश्वरीचं बोलणं आठवतं की तुम्ही गुन्हेगार आहात आणि गुन्हेगाराकडे बोलायला शेवटी काहीच नसतं. अर्णव म्हणू लागतो, कालपर्यंत मी विलन होतो आणि आज त्याच विलनच्या ऑफिसमध्ये येऊन त्यालाच विचारतेय की काय काम करू. ईश्वरीला लगेच आता अर्णवचं बोलणं आठवतं, मी एवढा वाईट आहे, तुझं आयुष्य बर्बाद केलंय, तर मग तू इथे नोकरी का करतीयस? अर्णव विचारत असतो, कशाला आलीयस? ईश्वरी लॉकेटकडे हात दाखवत म्हणते की यासाठी परत आली आहे मी, माझं लॉकेट आहे तुमच्याकडे. सर तुमच्यासाठी ते फक्त एक साधं लॉकेट आहे, पण माझ्यासाठी ते माझे आई बाबा आहेत. माझ्या आईने हे लॉकेट माझ्या लहानपणी गळ्यात घातलं होतं आणि माझ्या आईबाबांसाठी मी काहीही सहन करू शकते, म्हणूनच मी इथे परत आले. सर, लवकर काम सांगा. अर्णव आता पुढे बोलायला लागतो, पण मात्र तेवढ्यात त्याच्या मोबाईलवरती फोन वाजतो. पण मात्र अर्णवला तेवढ्यात एका फॅशन शोचं प्रेझेंटेशन 4 दिवसांनी होणार होतं, पण मात्र ते प्रेझेंटेशन उद्याच आहे असं कळतं. अर्णव तर आता विचारांमध्येच पडतो की आता काय करावं, कसं करावं, पण मात्र तो ते प्रेझेंटेशन उद्याच करणार असतो. तर मग अर्णव लगेच तिकडनं निघून जातो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवच्या मागे जाते. अर्णव लगेच आता इकडे सगळ्या स्टाफकडे येतो आणि त्यांना सांगू लागतो की अटेन्शन गाईज, एक ना महत्त्वाची अनाउन्समेंट आहे. आता त्याच्यानंतर अर्णव आकाशला म्हणतो, जा आणि लवकर फाईल घेऊन ये, USच्या फॅशन शो ऑलमोस्ट क्रॅक होतोय. तू घरी जा आणि काही कॅटलॉग घेऊन ये, कुठले आणायचेत मी तुला सांगतो, लवकर जा, आपल्याकडे वेळ कमी आहे. आकाश लगेच तिकडनं निघून जातो. अर्णव सांगू लागतो की आपले मेजर असाइनमेंट प्रिपेअर झाले. 4 दिवसानंतर एका USच्या फॅशन शोसाठी आपण एका ट्रेडिशनल ड्रेसचं फॅशन शो करणार होतो आणि तेच आपल्याला उद्या करायचं आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की 4 दिवसाचं काम तुम्हाला 24 तासामध्ये करायचं आहे. कपड्यांची क्वालिटी, फिनिशिंग डिटेल्स याच्या बाबतीत मला कुठलाही कॉम्प्रोमाइज नको आहे. सात्विक फॅशनचे कपडे US मार्केटमध्ये जाणार आहेत आणि हा गोल्डन चान्स मला मिस नाही करायचा. ईश्वरी आता अर्णवचं सगळं बोलणं नोट डाऊन करत असते आणि तिला सुद्धा या गोष्टीमुळे खूप आनंद झालेला असतो. अर्णव सांगू लागतो, ही $50 मिलियन डील आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो आणि खूप आनंद होतो. अर्णव आता सांगू लागतो की कॉस्ट्युमचा लुक मला एकदम फ्रेश हवाय आणि तो लुक याआधी कोणीच पाहिला नसेल, त्याच्यामुळे कमॉन आणि फास्ट कामाला लागा. मग त्याच्यानंतर आता अर्णव टॅनला विचारतो की मिस लावण्या कुठे? तर आता त्याच्यानंतर अर्णव आता सांगतो की तिला केबिनमध्ये पाठव. अर्णव तिकडनं केबिनमध्ये निघून जातो आणि ईश्वरी सुद्धा त्याच्या मागेच असते. अर्णव लगेच आता शिर्केंना फोन करून कळवतो की आता USच्या फॅशन शोचं उद्याच होणार आहे, त्याच्यामुळे अरेंजमेंट करून ठेवा. लावण्या तेवढ्यात तिथे येते आणि अर्णवला विचारते, काय रे यार, काय झालं, आपले दिल्ली गेटचे फॅशन शो उद्याच येत आहेत. अर्णव म्हणतो, लावण्या बरोबर, आपल्याला प्रेझेंटेशन डिस्कस करायचं आहे. ईश्वरी लगेच विचारते की सर, उद्याच्या प्रेझेंटेशनसाठी मी काय काम करू? आता इकडे हे ईश्वरीला समोर पाहता लावण्या चिडत स्वतःशीच म्हणते, एवढं सगळं होऊन सुद्धा ही मिडल क्लास मुलगी कामावरती आलीच. अर्णव सांगतो, तुझ्यासाठी एक इम्पॉर्टंट काम आहे, उद्या ना ऑफिसमध्ये येऊच नकोस. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, सर काही काय? पण अर्णव सांगतो की बरोबर ऐकलंस, येऊच नको उद्या, उद्या तुला सुट्टी आहे. हे ऐकल्यानंतर लावण्याला खूप आनंद होतो. पण मात्र इकडे ईश्वरी सांगू लागते, अहो सर काहीही काय, उद्या बिझनेस डेलिगेट येणार आहेत, बरीच कामं असतील. आणि मग त्याच्यानंतर आता अर्णव म्हणतो, एक्झॅक्टली, म्हणूनच तर मी तुला ते सांगतोय ना, उद्या तुझ्यासाठी ब्रेक घे, त्याच्यामुळे आता जा इकडनं. ईश्वरी अर्णवला पुढे बोलायला लागते तर लावण्या लगेच म्हणते की काही लोकांना सेल्फ रिस्पेक्ट नसतोच, हो की नाही यार? त्याच्यानंतर अर्णव लगेच इकडे लावण्याला काम सांगतो की मिस्टर मेहतांना फोन कर. लावण्या अर्णवच्या सांगण्याप्रमाणे लगेच कामाला लागते आणि ईश्वरी शांतपणे काही न बोलता तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी दोघीही रात्री भेटलेले असतात.
तर मला लावण्या सांगत असते, उद्या मोस्ट डेलिगेटचं प्रेझेंटेशन होईल आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी ठरलेल्या असतील. पहिली म्हणजे ती सक्सेसफुल होईल आणि सेकंड म्हणजे त्याचं क्रेडिट ARला मिळेल. वल्लरी म्हणते, अगं पण आकाशचं. त्याच्यावरती लावण्या म्हणते, नाही, आकाशला प्रेझेंटेशन करू द्यायचं, हा प्लॅन तुमचा सक्सेसफुल नाही होऊ शकत, कारण त्याचं इम्पॉर्टंट डील AR स्वतः हँडल करतोय. वल्लरी आता सांगते, पण अर्णव जर उद्या ऑफिसला वेळेवरती पोहोचलाच नाही तर? लावण्या म्हणते, म्हणजे काय, नेमकं काय सुरू आहे तुमच्या डोक्यात? ARला जर काही झालं ना तर बघा. वल्लरी सांगत असते, तू काय वेडी आहेस का? फक्त उद्याचा दिवस अर्णव ऑफिसला वेळेवरती पोहोचला नाही तर? अर्णव वेळेवरती पोहोचलाच नाही तर तू आणि आकाश तुम्ही दोघंही मिळून प्रेझेंटेशन द्या. उद्याची ना ही मोठी बातमी व्हायलाच हवी. तुम्ही काम करताय तर त्याचं श्रेय मिळायला हरकत काय? लावण्या सांगत असते, हे क्रेडिट वगैरे घेण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाहीये, मला फक्त ARमध्ये इंटरेस्ट आहे आणि मला काहीही करून तो हवाय आणि म्हणूनच तर मी हातमिळवणी केली ना तुमच्याशी. हे सगळं सोडा, पण मात्र AR ऑफिसला उशिरा येणं हे शक्यच नाहीये. वल्लरी म्हणते, ते शक्य आहे, मी ऑलरेडीच एक प्लॅन बनवलाय आणि त्या प्लॅननुसार आता अर्णव ऑफिसला वेळेवरती पोहोचणारच नाही. आता वल्लरीच्या या प्लॅनवरती लावण्यासुद्धा काहीही बोलत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी आता कामं करत असते. ती झाडून घेत असते आणि स्वतःशी विचार करत म्हणत असते, करा करा कामं करा, ऑफिसमधली कामं करायला मिळत नाही तर घरातली तरी कामं करा, पण वेळेचा सदुपयोग तर झालाच पाहिजे ना. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे नम्रता पेपरची रद्दी घेऊन येते आणि ईश्वरीला म्हणते, काय गं काय झालं ईशू, एवढी चिडचिड का करतीये? ईश्वरी सांगू लागते, अगं आज ऑफिसमध्ये खूप मोठं प्रेझेंटेशन आहे आणि त्या भडतूचंदने मला सुट्टी दिली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मला काहीच नाही येत, मला एकही काम धड नाही जमत. नम्रता म्हणू लागते, अगं ईशू त्याला जे वाटतंय त्याने तुला फरक पडतो का? ईश्वरी सांगते, बिलकुल नाही. मग त्याच्यानंतर नम्रता पेपरची रद्दी बाहेर देऊ लागते. तर मग ईशू म्हणते, ताई तू थांब, अगं मी जाऊन देऊन येते. घरी बसून विचार करण्यापेक्षा बाहेरची कामं केलेली बरी. ईश्वरी ती पेपरची रद्दी उठवते आणि ती घेऊन आता बाहेर जाते. वल्लरीचा आता इकडे प्लॅन ठरलेला असतो. ती एका व्यक्तीला फोन करते आणि सांगू लागते की नीट ऐक, अर्णव इकडनं निघाला की मी तुला फोन करते. त्याच्या रोजच्या रस्त्यावरती ट्रॅफिक लागलं की तो आपोआप दुसरा रस्ता घेईल, पण ते ट्रॅफिक लागण्यासाठी काय करायचं हे माहिती आहे ना तुला? एकदा का तो दुसऱ्या रस्त्यावरती लागला की त्या रस्त्यावरती त्याची गाडी पंक्चर व्हायला हवी. सांभाळून खिळे वगैरे घे आणि तसंही तो रस्ता कमी रहदारीचाच आहे आणि शिवाय तिकडे नेटवर्कचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्याचं लोकेशन ट्रेस करताच येणार नाही आणि त्याचासुद्धा कोणाला कॉल नाही जाणार. थोडक्यात काय, अर्णव ऑफिसमध्ये पोहोचताना असंख्य अडचणी निर्माण करायच्या, कळलं ना? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी जिलेबी खात असते आणि विचार करत असते की फॉरेनहून लोक येणार आहे आणि तिथे मीच नाहीये. तेवढ्यात लगेच आता मंजिरी इकडे ईश्वरीकडे येते. मंजिरीला पाहता ईश्वरीला खूप आनंद होतो. मंजिरी आता त्याच्यानंतर देवी आईची मूर्ती ईश्वरीच्या हातात देत म्हणते की देवी आईच्या आशीर्वादाने तू नक्कीच हे धाडस करशील. त्या अर्णवच्या वाटेवरती बरोबर सगळं ठरल्याप्रमाणे होत असतं.
इकडे प्रेझेंटेशनच्या ठिकाणी लावण्य आता म्हणत असते, प्रेझेंटेशनची वेळ जवळ आली आहे आणि अजून AR का नाही आला? आता हे प्रेझेंटेशन तुलाच आकाश हँडल करावं लागन. आकाश नाही म्हणतो, पण आता त्याच्यानंतर आता इकडे वल्लरी लगेच बोलते, तू का नाही देऊ शकत स्पीच? इकडे त्याच्यानंतर अर्णवची गाडी खराब झाल्यानंतर तो धावतच ऑफिसमध्ये चाललेला असतो. तेवढ्यात त्याला ईश्वरी पाहते आणि ईश्वरी स्कूटीवरती असते. ईश्वरी विचार करते की हा अर्णवराजे शिर्के काहीही करू शकतो. त्यावर मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच अर्णवकडे येते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.